लाडकी बहीण योजना या योजनेच्या विषयी बघा, जून, जुलै आणि ऑगस्ट या 3 महिन्याचे पैसे अजूनही कुणाला आलेले नाहीत आणि या संदर्भात आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला खात्रीशीर ती अपडेट मिळाली की अजूनही पडताळणीच्या नंतर कुणालाही लाभ मिळालेला नाही. तर अशा प्रचंड लाडक्या बहिणी आहेत ज्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे की आम्हाला जून जुलैचा लाभ, आमची पडताळणी झाली आहे, तर मग आम्हाला आमची पडताळणी झाल्याच्या नंतर आता नेमका या ऑगस्ट महिन्यामध्ये लाभ मिळणार का, का सप्टेंबर महिन्याच्या महिन्यासोबत लाभ मिळणार, अशा प्रकारचा त्यांच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल. आम्हाला मागचे 3 महिन्याचे पैसे मिळणार का फक्त चालू महिन्याचेच पैसे मिळणार, या सर्व संपूर्ण बाबींचं जे आहे याच व्हिडिओमध्ये मी संपूर्ण शंकांचं निरासन करणार आहे. परंतु खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे कधी मिळणार, पडताळणी झाली आहे, कॉल येऊन गेला आहे, पात्र लाभार्थी म्हणून अंगणवाडी ताईनं आम्हाला सांगितलं पण आहे की तुमचं पात्र यादीमध्ये नाव अपडेट केलं आहे आणि असं असून पण ऑगस्टचा हप्ता येणं अपेक्षित होता, पण त्यावेळेस पण आलेला नाही. म्हणजे ऑगस्टच्या हप्त्यासोबत लाभ यायला पाहिजे होता खरं तर त्या लाभार्थींना, पण असं घडलेलं नाही. आणि त्यामुळेच एकंदरीत मग हा लाभ आणखी पुढे जाणार का आणि पडताळणीच्या नंतर नेमकं कधी लाभ मिळायला सुरुवात होणार, आणखी किती पडताळणी बाकी आहे, या सर्व गोष्टींची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी अगदी कमी शब्दामध्ये देणार आहे. खरं तर आपण पाहिलं जून जुलैचा जर लाभ 3 महिन्याचा 1500-1500 रुपयाने लाभ जर आपण विचारात घेतला तर एकूण 4500 रुपये लाभ होईल. आणि एक गोष्ट इथं सर्वांनी लक्षात घेण्यासारखी आहे की 2100 रुपये करणं तर बाकीच आहे, म्हणजे ते तर अजून झालंच नाही, पण जो लाभ आहे 1500 रुपये चालू तोच लाभ बऱ्याचशा लाडक्या बहिणींचा बंद होत आहे. तर त्यामुळे आता सरकारने इथून पुढे जे आहे विनाकारण थोड्या टेक्निकल कारणामुळे जे लाभ थांबवू नये. काय असतं की एकदा लाभ थांबवल्याच्या नंतर प्रचंड अशा ग्रामीण भागामधल्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना परत लाभ चालू करताच येत नाही आणि तशा प्रकारचा चौकशी कक्ष पण नाही आहे आणि कुठल्या प्रकारची व्यवस्था जी आहे तशा पद्धतीने म्हणजे एका ग्रामीण भागामधल्या लाडक्या बहिणीला लाभ बंद झाल्याच्या नंतर चालू करण्याची पर्यायी व्यवस्था जी आहे तशी म्हणावी तशी स्ट्रॉंग नाही आहे आणि त्यामुळे ती लाडकी बहीण त्या लाभापासून वंचित राहत आहे. तर त्यावर सरकारने थोडं जरा गांभीर्यतेने विचार करायला पाहिजे. बघा, खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या मनामध्ये हा प्रश्न पडला असेल की पडताळणी झाली आहे, पूर्ण पडताळणी झाली आहे, पूर्ण पडताळणी झाली म्हणजे तुमच्या फॉर्मची अजूनही पडताळणी चालू आहे, बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये पडताळणी अजूनही चालू आहे महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये, पण काही ठिकाणी पडताळणीचे अहवाल हे महिला बालविकास विभाग जो आहे तर त्या विभागाला अंगणवाडी ताईकडनं गेलेले पण आहेत, ही बाब समजून घ्या. आणि त्याच अनुषंगाने मागे आपण सांगितलं होतं की मराठवाड्यामध्ये 1,25,000 फॉर्म अपात्र करण्यात आले होते. आता ही पडताळणी पूर्ण झाली आहे परंतु लाभ मिळाला नाही, असाच जे आहे प्रचंड लाडक्या बहिणीच्या मनामध्ये जे आहे एक रोष आहे किंवा त्यांच्या मनामधला तो एक संभ्रम आहे. तर एकूण जर आपण पाहिलं तर ऑगस्ट महिन्यापर्यंतचा जूनपासून जर बंद असेल तर जून, जुलै, ऑगस्ट 3 महिन्याचा लाभ झाला आणि 3 महिन्याचे पैसे म्हणजे 4500 रुपये. तर हे 4500 रुपये बाकी आहेत, हे कधी मिळणार तर तेच तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतोय. बघा, पडताळणीमध्ये पात्र ठरल्याच्या नंतर बघा, पडताळणी झाल्याच्या नंतर पण एक गोष्ट आहे, ती म्हणजे काय की तुम्ही पात्र लाभार्थी म्हणून तुमचं नाव पुढे अंगणवाडी ताईनं जे आहे पुढे पाठवलं आहे की नाही ही बाब तुम्ही अंगणवाडी ताईला एकदा विचारून घ्या. जर त्यांनी पात्र लाभार्थी म्हणून तुम्हाला पुढे तुमचं नाव यादीमध्ये पाठवलं असेल तर मग तुम्हाला लाभ चालू होईल, मग चिंता करू नका.
आता लाभ पुढे पाठवल्याच्या नंतर तुम्हाला या सप्टेंबर महिन्यामध्ये तुम्हाला लाभ मिळेल का? तर त्याचं उत्तर असं आहे की या सप्टेंबर महिन्यामध्ये लाभ मिळण्याची शक्यता ही फार फार कमी आहे. ही बाब सर्वांनी समजून घ्या. त्यामुळे नेमकं मग कधी मिळणार? तर सप्टेंबरचा जो हप्ता आहे त्याचं वितरण अजून बाकी आहे, 15वा हप्ता. आता सध्या ऑगस्टच्या हप्त्याचं वितरण आणि ते पण सुरू आहे का थांबलेलं आहे तेही सांगतो बघा. पण 15व्या टप्प्यासोबत लाभ मिळण्याची अतिशय दाट शक्यता आहे ज्यांची पडताळणी झाली आहे त्यांना. आता तुम्ही म्हणाल की असं का झालं असेल की बऱ्याचशा ठिकाणी असं झालं होतं की याद्या अपडेट झाल्या नव्हत्या आणि त्याच्यामागे असं पण काही गणित आहे का की 3-4 महिन्याचा लाभ 4,500 रुपये एकदाच जे आहे पेंडिंग करायचा आणि मग तो लाभ नंतर द्यायचाच नाही, अशा प्रकारचं पण गणित मागं असू शकतं का? तर माझ्या मते तीही शक्यता नाकारता येत नाही. जे आहे ते मी स्पष्ट बोलतो, कारण की तो लाभ मिळेल का यावर मला तरी सध्या शंका आहे. त्याचं कारण आहे की 4,500 रुपये प्रत्येक लाडक्या बहिणीला पात्र ठरल्याच्या नंतर सरकार देईल का, तर यावर तरी सध्या तरी तुम्हाला सांगतो अस्पष्ट उत्तर आहे. सरकारकडून ते एक शब्दही काढण्यात आलेला नाही त्यावर. त्यामुळे आमच्यासारख्या म्हणजे लोकांनी ज्यावेळेस या योजनेच्या संदर्भात ज्यावेळेस प्रश्न विचारतात त्यावेळेस सरकार पण काही प्रश्नांची उत्तरे सरकारला देणं लागतात, कारण की आपण जे आहे लाडक्या बहिणींचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहोत. त्यामुळे हे 4,500 रुपये सरकारने चुकूनही त्या लाडक्या बहिणीचे स्वतःकडे ठेवू नये, पात्र ठरल्याच्या नंतर द्यायला पाहिजे, अशी सरकारला एक नम्र विनंती आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, चांगली बाजू पण सरकारची ही आहे की लाडकी बहीण योजनासारखी एक अतिशय महत्त्वाकांक्षी योजना आणली. या योजनेमुळे ग्रामीण भागामधल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना 1500 रुपये त्यांच्यासाठी 15,000 रुपयाच्या जवळजवळ आहेत, तर त्यांना खूप फायदा होत आहे. तर त्याच संदर्भात काल जे आहे मुख्यमंत्री जे आहेत देवेंद्र फडणवीस साहेब यांनी पण एक खूप महत्त्वाची जी आहे पुष्टी केलेली आहे की लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. आणि मी तुम्हाला यापूर्वी पण सांगितलं होतं की आता योजना एवढी महत्त्वपूर्ण ठरलेली आहे की आता शासन या योजनेपासून एकही पाऊल मागे घेऊ शकत नाही. ही बाब सर्वांनी समजून घ्या, कारण सोपं नाही, जेवढं तुम्हाला वाटतं तेवढं सोपं नाही. त्यामुळे योजना ही चालूच राहणार. आणि चांगली गोष्ट आहे, जर सरकार या योजनेला आणखी बळकटी देणार असेल, या लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात कर्जाच्या संदर्भात वेगवेगळ्या योजना आणत असेल आणि लाडक्या बहिणींना जे आहे आणखी जे आहे आर्थिकदृष्ट्या मजबूत करण्याचं काम करीत असेल तर त्या निर्णयाचं आपण स्वागत करायला पाहिजे आणि आपण करू. बघा, खूप चांगली बाब आहे. त्यांनी जे सांगितलं की ही योजना बंद होणार नाही, म्हणजे स्क्रॅप करणार नाही आम्ही वगैरे वगैरे. अच्छा, एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की बघा, जो ऑगस्टचा हप्ता चालू होता म्हणजे आपला जो 14वा हप्ता, तर तो बंद झाला आहे का? तर माझ्या मते तो हप्ता बंद झालेला आहे. ऑफिशियली कोणत्याही प्रकारची माहिती अजून आली नाही की बंद झाला का नाही, पण तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून बऱ्याचशा काही गोष्टी अशा कळतात की ज्या खात्रीलायक पुढे जाऊन ठरतात. तर त्याच पद्धतीने सांगतो आहे, आज जर पाहिलं आपण तर आजच्या अनुसार जर विचार केला, आज 18 तारीख आहे, आज गुरुवार आहे, तर आज माझ्या मते जे आहे हे वितरण जे आहे 11 ते 12 या दोनच तारखेमध्ये यावेळेस फक्त दोनच दिवसामध्ये वितरण झालेलं आहे. आणि त्यामुळे ही बाब खूप जे आहे संशयास्पद वाटत आहे की यावेळेस पण काही लाडक्या बहिणींना या पात्र यादीमधून अपात्र करण्यात आलेलं आहे. आणि मी बरेचशे दिवसापासून सांगालो की छोट्या छोट्या टेक्निकल कारणामुळे लाभ बंद करू नका. खूपच म्हणजे क्रिटिकल कारण असेल तर लाभ बंद करा, कारण की एकदा लाभ बंद झाला तर परत त्या लाडक्या बहिणीला तो लाभ चालू करण्यासाठी खूप धडपड करायला लागते आणि मधला जो वेळ जातो 2-3 महिन्याचा, तर त्याचाही लाभ जो आहे शासनाकडे मिळतो की नाही यावर स्पष्टीकरण येत नाही. त्यामुळे शक्यतो खूप क्रिटिकल बाजू असेल तरच लाभ बंद करायला पाहिजे. म्हणजे समजा कोणी चुकीच्या पद्धतीने, समजा उदाहरणासाठी कोणी उदाहरणासाठी सांगावं लागेल, कोणी एखादा पुरुष जर या योजनेमध्ये घुसला असेल एका महिलाच्या कागदपत्राच्या नुसार कागदपत्राचा आधार घेऊन, तर त्यावेळेस तुम्ही स्ट्रिक्ट ॲक्शन घ्या. परंतु एक साधारण ग्रामीण भागामधली महिला जर छोट्या मोठ्या कारणामुळे, म्हणजे जसं की उदाहरणासाठी सांगतो आहे, आता काही लाडक्या बहिणींचं वय 65च्या आतच आहे, पण त्यांचं तरी पण फॉर्म रद्द करण्यात आलेला आहे. का? कारण आम्हाला तुमच्या वयाचा परत पुरावा पाहायचा आहे. तर पुरावा पाहिल्याच्यानंतर कळालं की हो तुमचं वय 65च्या आत आहे, 21च्या पुढे आहे, बरोबर आहे. परंतु मग आता मधल्या टायमामध्ये जो काही त्यांचा लाभ थांबवण्यात आला त्याला कोण जबाबदार आहे? तर ह्या गोष्टी ज्या आहे समजून घेणं गरजेचं आहे. छोट्या छोट्या कारणामुळे जे आहे लाभ थांबवण्यात येऊ नये. पण या महिन्याचा हप्ता म्हणजेच ऑगस्टचा हप्ता हा जवळपास थांबवण्यात आलेला आहे. 2 म्हणजे 11 आणि 12 या दोनच दिवशी सर्वाधिक वितरण झालं. त्यानंतर वितरण झाल्याचा आपल्या चॅनलवर कोणत्याही प्रकारचा पुरावा दिला नाही. तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलवर त्या प्रकारची माहिती दिली जाते. असो, जे 4,500 रुपये ते शासनाने थांबू नये, ते द्यावेत, जे जून जुलैचा ऑगस्टचा हप्ता आहे आणि तो सप्टेंबरच्या हप्त्यासोबत येईल, हीही तुम्हाला बाब मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो. तुर्तास या संदर्भात काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकता. जर तुमच्या गावामध्ये पडताळणी चालू नसेल तर अंगणवाडी ताईला संपर्क करा किंवा तुम्ही बालविकास प्रकल्प अधिकारी यांना संपर्क करा. आणि फॉर्मचे काही कारण समजत नसेल, कोणत्या कारणामुळे एकदा हप्ता आला आणि दुसऱ्या वेळेस हप्ता येणं बंद झाला आहे काही कारणानिमित्त, तर अशा वेळेस महिला बालविकास अधिकारी कार्यालय जिल्हा स्तरावर असतात, त्यांच्याकडे जाऊन तुमच्या फॉर्मचे कारण जाणून घ्या आणि त्यामध्ये योग्य ती दुरुस्ती करून परत तुमचा लाभ सुरू करण्यासंदर्भात योग्य ती भूमिका घ्या. आणि तुम्ही पण थोडंफार जर त्याच्यामध्ये जरा थोडी तुमची भूमिका दाखवा, जेणेकरून तुमचा लाभ परत सुरू होईल. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही पण अडचण असेल तर या व्यतिरिक्त पण व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नेहमीप्रमाणे तिथे नक्की मी तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.